हा आला जेजुरीचा गड.
हे जेजुरीचा गड.
हा.
अगं बाय, किती उंच बाय ह्यो गड.
मग नऊ लाख पायरी गडाला.
किती भारी मंदिर आहे.
हा.
केवढं मोठं कासव दारात.
बरोबर.
हा.
मग देवाचं दर्शन.
घ्या आता दर्शन इथं.
जावई, तुम्ही तर लग्नाच्या आधी म्हणला होता सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही ना, आता तर रोज दारू पिऊन यायला लागला.
मग आम्ही मी तुम्हाला म्हणलं होतं सुपारीच्या खंडाचं व्यसन नाही मला. मी आज बी सुपारी सुद्धा खात नाही आणि त्या सुपारीचं खांड बी खात नाही. मला व्यसन काय, दारू, त्यानंतर सिगरेट, गांजा, चरस, मटका हे आपले नाद आहेत. ह्याच्याबद्दल आपलं का बोलणं झालं का? नाही ना.
जेव्हा नवरा गोड बोलतो ना तेव्हा असं वाटतं जगात याच्यासारखा दुसरा कोणीच नाही, आणि जेव्हा भांडण होतं ना तेव्हा असं वाटतं याच्यासारखा खडूस कोणीच नाही.
जावाई, एक किलो शेंगदाणे आणा बरं.
अर मामी, तुम्ही का मला तसं लोकल जावं समजलं काय काम ऐकायला? अर मी बी खानदानी श्रीमंत आहे, मी नसतोय काम ऐकत. कोणाला सांगायचं त्याला सांगा, मी नसतोय काम ऐकत.
बरं काय करा, ह्यातले दहा रुपयाचं काही बी तुम्ही खा, पण ती शेंगदाणे घेऊन या. माय काय हलकट जावई, अगो गो गो, चपला सुद्धा घातल्या नाही दहा रुपयासाठी बिना चपलाचं पळाय घातले बाई, किती हलकट माणूस आहे.
बिचारा माझा नवरा मला सुधरवता सुधरवता स्वतःच भांडखोर झाला आणि आता माझ्यापेक्षा तर जास्त तोच भांडतो.
जावाई, तुम्हाला पनीर अं, मटर मसाला करायचा खायला?
एवढं कशाला खर्चात पडतो मामी? पनीर आणा, पुन्हा मटर आणा, पुन्हा त्याचा मसाला आणा. हे दोन चार गावरान अंड्याच्या पोळ्या करा आणि आपला कोंबड्या कापा, मस्तपैकी त्याची बिर्याणी बनवा आणि अंड्याच्या पोळ्या चपात्या खातो.
काय बाय काय मटण्या मा जावाई बाय, दुसरं काही जमानाच मटणाशी मटण आणि अंडी, दुसरं काही बी करा त्यांना नगच वाटतंय.
मी माझ्या नवऱ्याचं सगळंच ऐकते बरं का, पण शेवटी माझ्या मनातच करते.
जावाई, तुम्हाला अं, चिकनची भाजी करायची का बिर्याणी करायची?
तुम्हाला जे चांगलं येतं ते बनवा.
मला दोन्ही बी चांगलं बनविता येतंय.
दोन्ही बनवा मग. आता बिर्याणी खातो आणि संध्याकाळी चिकनची भाजी खातो.
माय काय हलकट जावाई गे, कमाल झाली.
बरोबर.
डोळ्यामध्ये तांदूळ घाला, कपाळाला पाणी लावा.
हम्म आणि व्हा आंधळे डोळ्यात तांदूळ घालून.
अवय मंत्र आहे, आम्ही काशीचे ब्राह्मण, काशीचे ब्राह्मण, बाई माझ्या हाताला हात लावा.
ए अरे माझ्या हाताला हात का तुझ्या हाताला हात?
ही पूजा झाली का मग?
कशाला ते?
अगं तिकीट तिकीट आपल्याला जेजुरीला जायला.
अहो मी किती काय आणलं घरून?
काय किती आणलं?
तिखट. अर्धा किलो.
अगं तसं नाही वागे, हे मिरचीचं तिखट नाही.
मग?
जावाई, रात्रीची शिळी भाजी खबर एवढी.
शिळी भाजी आणि मी चव्हाण साहेबांनी कवा शिळं अन्न खाल्लंय का? आपणच खात, फेकून दे तिकडं.
जाऊ द्या मग, तुम्ही खात नाही तर मी काय करते, देते शेजारणीला, मला महागाचं मटण आहे.
परत आणा आणि दोन तीन भाकरी आणा, मला काय माहिती मटण आहे.
काहीच मटणाला जावाय हलकटे, आधी खा म्हणलं तर नाही, मटण म्हणलं की बसले मांडी घालून, शिळ्या भाकरी जमायला लागल्या, भाजी जमायला लागली.
आण आणली पत्ती?
अगं हे दोन रुपये आणले चहापत्तीला. हा हा.
तो कारभारी.
काय ग?
आणि आता दूध
आता दोन चार धारा पिळव.
पिळते पिळते.
का हो शिवाजीराव?
बोला.
कशाच्या?
अहो आमच्या घरात बकरी आहे आणि ती कोपऱ्यात बांधून.
हा.
या ना जावाई, बसा इकडं.
मामी मला एक सांगा, तुमच्या मुलीबरोबर मी लग्न केलं तर तवा आणि आता नेमकं तुमच्या मनात काय चाललंय, नेमकं तुम्हाला काय वाटतंय माझ्याबद्दल?
आ, राहू द्या जावाई, आता ते मी नाही सांगत.
सांगा सांगा, काय मला बी कळलं पाहिजे ना, सांगा.
बरं तुम्ही लईच म्हणायला लागलात तर बरं सांगते. पहिले दोन तीन महिने चांगलं वाटलं,
आणि मग आता?
आता वाटतंय कशालाच दिली ह्या भिकार चोटाला, रोज उठलं की हितच दिवस उगवायला.
हॅलो, कुठे आहे हो?
ए ठेव जरा, मी कामात आहे, तुला नंतर करतो. किरकिर किरकिर बिन कामाची ठेव मन.
हॅलो, बिझी आहात का तुम्ही?
नाही हो, एकदम फ्री आहे. बोला काय काम होतं?
एक मिनिट, हे घ्या तुमच्या बायकोशी बोला.
तुम्ही फक्त घरी या आणि येताना आयोडेक्स घेऊन या.
आम्ही जरी आपण ह्या जन्मामध्ये श्रीमंत नसलो ना तरी तुमचा हे जावाई पुढच्या जन्मामध्ये नक्की श्रीमंत होईल आणि तुम्हाला सगळ्याला सुद्धा श्रीमंत करीन.
अहो जावाई, आम्ही पहिले श्रीमंत होतो, पण तुम्हाला पोरगी दिल्यापासून आम्ही आम्ही भिकाला लागलो.
अहो, मला जर भूताने पकडला तर तुम्ही काय करणार?
अगं तुमच्या बहीण भावाच्या भानगडीत मी कशाला पडू बाई?
अहो काकू, आमच्या मम्मीने तुमचा फोन नंबर मागितलाय.
काय गा? ठीक आहे का? चौऱ्याण्णव. लाडकी बहीण, लाडकी बहीण.
लाडकी बहीण?
अगं येडे, पंधराशे पंधराशे.
नवऱ्याला पण पंख असतात, पण ते बायको माहेरी गेल्यानंतरच फडफडतात. माझ्यासमोर जास्त नाटकं करायचं नाही काय? आता मी तर राहीना म्हणजे राहीना, संपला विषय, चालली मी माहेरला.
आज पगार झालाय माझा.
मी या वेळेला दोन साड्या घेणार.
तुमचं आणि आपल्या खालच्या फ्लॅटवालीचं काय चालू आहे?
काय नाही.
मग काल ती तिच्या नवऱ्याबरोबर भांडताना असं का बोलली?
काय काय म्हणली?
जोपर्यंत वरचा वाला माझ्या सोबत आहे तोपर्यंत मला कुणीच काय करू शकत नाही.